नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचं एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. मित्रांनो, आधार कार्ड फक्त एकच बाजू अपलोड केलं तरी पण अप्रूवल मिळत आहे. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. आता तुम्ही स्क्रीनवर बघत आहे मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इकडं अप्रूवल मिळालेलं आहे. ही अप्रूवल सकाळी साडेतीनच्या सा अडीचच्या आसपास ही अप्रूवल मिळालेला आहे मित्रांनो. ओके, प्रॉपर मला टेक्स्ट मेसेज आलेलं होतं, दोन पंचावन्नला टेक्स्ट मेसेज आलेला आहे सकाळी. मग ॲपमध्ये भरपूर ट्राय केल्यानंतर मग हा पेज शो झालेला आहे. ॲप लवकर ओपन होत नाही, तर तुम्ही टेक्स्ट मेसेज बघू शकता दोन वाजून पंचावन्न मिनटं, तर सकाळी your application approval. तर हे मेसेज आल्यानंतर साडेतीन वाजले, मला ते ॲप ओपनच होत नव्हतं, एरर येत होतं. मग नंतर ॲप ओपन झालं, तिथं मग अशा प्रकारचं मेसेज आलं की बाबा तुमचा जो अर्ज आहे ना तो अप्रुव्हल मिळालेला आहे. तर नेमकं मी आधार कार्ड कुठलं अपलोड केलेलं होतं, कुठली बाजू अपलोड केलेलं होतं, तर त्यासाठी मला अप्रुव्हल मिळालेलं आहे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण आधार कार्ड डाउनलोड करताना लंबू म्हणजे असं मोठं आधार कार्ड आधार कार्ड मिळतो, माहीत आहे ना सर्वांना. ओके, तर आता आपण काय करतो, ते कॅरी करण्यासाठी त्याचे दोन भाग म्हणजे खालचा भाग कट करून आपण लॅमिनेशन करून घेतो आहोत, इझी आपल्याला कॅरी करण्यासाठी. पण आपल्याला वेबसाईटवर जो गव्हर्नमेंट आधार कार्ड देतो अशा प्रकारचं मोठं देतो. तुम्हाला लक्षात येण्यासाठी मी दोन आधार कार्ड पण घेतलेले आहे, ते आधार कार्ड पण मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती लक्षात येऊन जाईल. आता अशा प्रकारचा आधार कार्ड येतो आपण डाउनलोड केल्यानंतर, बरोबर. अशा प्रकारचा आधार कार्ड मी अपलोड केलेलं होतो, यावर ॲड्रेस पण आहे. आता काही नाही, आता इकडचा आधार कार्ड अपलोड केलेला आहे लेफ्ट साईडचा. तर अशा प्रकारचा आधार कार्ड अपलोड केल्यानंतर व्हेरीफाय होत नाही, इन रिव्ह्यूमध्ये जातो, पुन्हा रिसबमिट ऑप्शन येणार आहे त्यांना की बॅक साईडचं पण अपलोड करा. जेव्हा आपण डॉक्युमेंट सबमिट करत होतो तेव्हा आधार कार्ड फक्त फ्रंटच विचारले, बॅकचं विचारलेलं नाही, कारण का त्यांना वाटले की असं सर्वांकडे मोठं असेल तर त्यासाठी त्यांनी तसं ऑप्शनच दिलं नव्हतं. नंतर ना अपलोड केल्यानंतर लक्षात आलं की सर्वांकडे अशा प्रकारचं आधार कार्ड आहे लेफ्ट साईडचं, तर राईट साईडचं फार कमी उमेदवारांकडे आधार कार्ड होतं. आता घाबरायचं काही गरज नाही आहे. आता ज्यांनी पण अशा प्रकारचं म्हणजे लेफ्ट साईडचं जो आधार कार्ड आहे ना अशा प्रकारचं अपलोड केलं असेल, एडिट ऑप्शन तुम्हाला येणार आहे, एडिटमध्ये जाऊन तुम्ही बॅक साईडचं पण अपलोड करू शकता. नाही येत असेल तर तुम्हाला नंतर मेसेज येईल की बाबा तुम्ही आधार कार्ड बॅक साईडचं अपलोड करा, ऑलरेडी एडिटचं ऑप्शन वापरलं असेल तर. ओके, अशा प्रकारचं आधार कार्ड ज्यांनी पण अपलोड केलेलं आहे त्यांना रिसबमिटचा ऑप्शन येणार आहे. आणि जो मोठं आधार कार्ड अपलोड केलेलं आहे त्यांचंच अप्रुव्हल होत आहे. आणि अप्रुव्हलचा जो प्रोसेस आहे ना फास्ट झालेला आहे मित्रांनो, मोठ्या प्रमाणे आता सर्वांना जवळपास ज्यांनी पण मोठा आधार कार्ड अपलोड केलेलं आहे त्यांचे डॉक्युमेंट चेकिंग केलेले आहे, सर्व व्यवस्थित असेल तर त्यांना अप्रुव्हल मिळत आहे.
आलं लक्षात? आता भरपूरना प्रश्न पडतो की आधार कार्ड मी असंच म्हणजे लेफ्ट साईडचा जो आधार कार्ड आहे ना, लहान आधार कार्ड अपलोड केलेला आहे, तुम्हाला ऑप्शन येणार आहे, घाबरायची काही गरज नाही. रक्षाबंधनच्या अगोदर तुम्हाला पैसे मिळणारच आहे. तर एक महत्त्वाचं अपडेट होतं. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. आणि मित्रांनो, तुम्ही तुमचं ताईंचं आईंचं फॉर्म भरलेलं आहे तर आधार कार्ड तुम्ही मोठा आधार कार्ड अपलोड केलेला आहे की लहान? मोठा आधार कार्ड अपलोड केलं असेल तर त्याच्यावर ॲड्रेस असणार आहे. लहान आधार कार्ड अपलोड केलं की त्याच्यावर ॲड्रेस नाही, तर बॅकसाईडचं अपलोड करावे लागणार. इथं दुसरा कुठलाही प्रॉब्लेम नाही. ओके, तुम्ही कुठला आधार कार्ड अपलोड केलं तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. Thank you for watching my video.